नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर येथे श्रेयाचा चालला होता मेकअप, तर पावडर लावत आहे चेहऱ्याला आणि केस विसरून घेतले आहे माझ्याकडून तिने.
झाला का मेकअप?
तर गावाकडे जायचं होतं आम्हाला, पण पाणी सुरू होता काल शेतामध्ये. शेतात पाहायला जायचं होतं माल. तर आपलं इंदोरकर महाराज कीर्तन लावलं होतं मी टीव्हीवरती आणि ते ऐकणं सुरू होतं आमचं. आणि इथे मी दूध आळवत होते, 1 लिटर दूध आळवलं होतं मी इथे उपवासासाठी. साबुदाणा केला नव्हता आम्ही, तर चिप्स आणि साबुदाण्याच्या कुरड्या तळल्या होत्या दुपारी. साबुदाणा खायचा नाही म्हणू लागले ते आमच्या घरचे, तर मग मी चिप्स आणि साबुदाण्याच्या कुरड्या आणि दूध आळवलं होतं. आणि इथे संध्याकाळचं बनवत होते मी भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. तर येथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहे, बारीक काप करून घेतले आहे हिरव्या मिरच्याचे. तर हिरव्या मिरच्याचे काप करून घेतले आहे. तेल छान तपू दिलं आणि त्यामध्ये ते हिरव्या मिरच्याचे काप टाकून दिले आहे. आणि शेंगदाणे घेतले आहे मी इथे. तर अख्खाले शेंगदाणे न टाकता येथे मी बारीक त्याचा आबडधोबड कुट्टा करून घेणार आहे. थोडे जाडसर इथे कुटून घ्यायचे आहे. आणि आमटीसाठी इथे मी हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहे आणि शेंगदाणे भाजून घेतले आहे. तर लाईट नव्हती, तर त्यामुळे मी बाजूला ठेवलं लाईट येईपर्यंत. तर तोपर्यंत मी इथे भात टाकून घेणार आहे. तर मिरच्या छान तळत आल्या आणि त्यामध्ये मी शेंगदाण्याचे जे आबडधोबड कूट करून घेतला आहे मी, जाडसरच होता, तर तो मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे छान मिरच्या तळल्या आहे, त्यामध्ये मी हा कूट सोडून दिला आहे आणि त्याला छान परतून घ्यायचा आहे. असा शेंगदाणे अख्खाले शेंगदाणे न टाकता असा कूट जर टाकला आबडधोबड तर खूप छान भगरीचा भात तर खूप छान लागतो. आणि भाजून पण घेतले होते आणि आणखी थोडेसे तळू दिले त्यामध्ये. आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे मी 1.5 तांब्या.
तर फुल तांब्या एक आणि एक अर्धा तांब्या असे 1.5 तांब्या पाणी मी इथे टाकून घेतलं आहे. आणि त्यामध्ये मी मीठ टाकलं आहे चवीपुरतं. आमटीमध्ये सुद्धा मीठ असतं, तर इथे मी थोडं कमी टाकलं आहे. तर इथे 1.5 चमचा मी छोट्या चमचनं 1.5 चमचा मीठ टाकून घेतलं आहे आणि छान म्हणजे ढवळून घेतलं आहे मिश्रणाला, त्या आदनाला. आणि भगर घेतली आहे मी येथे एक वाटी घेतली आणि पुन्हा अर्धी वाटी, 1.5 वाटी अशी भगर घेतली होती छोट्या वाटीने. 1.5 वाटी मी भगर घेतली आहे. आणि भगर छान निसून घ्यायचे आहे. ताटामध्ये टाकून मी येथे निसून घेतले आहे आणि छान पाकडून, तर त्यामध्ये काहीच नव्हतं, छान होती भगर. तर आणि येथे मी 2 पाण्याने भगर धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे 2 पाण्याने. तर तुम्ही बघू शकता थोडं पाणी खरा म्हणजे गढूळच निघतो त्यामधलं. आणखी एका पाण्यात धुवून घेतलं आहे मी. तर इथे आदनाला उकळी आल्यावर मी इथे भगर टाकून घेणार आहे. तर इथे छान उकळी येऊ द्यायची आहे, नंतरच भगर टाकायची आहे. तर इथे थोडी उकळी येईपर्यंत मी म्हणजे उकळी यायची वाट पाहत होते. उकळी आल्यानंतर मी इथे भगर टाकून दिली आहे. तर अशा प्रकारे भगर केल्यावर, भगरीचा भात केल्यावर खूप टेस्टी लागते. एकादशीला, पंधरवाडी एकादशी असती तर त्या एकादशीला करून बघा, खूप छान लागेल माझ्या पद्धतीने. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तरी ते श्रेया भूक लागली होती श्रेयाला, श्रेयानं पण उपवास धरला होता आमच्यासोबत. तिनं केळी आणि चिप्स दूध पिलं होतं. आणि आता पण तिला भूक लागली होती, तर येऊन बघत होती झाले का नाही. तर इथे छान मिक्स करून घेतलं आहे मी.
आणि त्याच्यावर ताट ठेवायचे, झाकण ठेवून घेतलं आहे. आणि थोडं पाणी सांडलं होतं माझ्याकडून, ते मी पुसून घेतलं आहे. तर तेलकट झाला होता, पण नंतर सगळं म्हणजे फराळाचं झालं की मग आणखी स्वच्छ करून घेणार आहे. तर इथे मी आमटीचं करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ आणि थोडं पाणी टाकून घेतलं आहे आणि हे मी मिक्सरमधून फिरून घेणार आहे आता. आणि जिरं खात नाही आम्ही फराळाला, तर हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि मीठ. तर मी येथे कढईमध्ये
पप्पा झालं का तयार?
हो.
तेल टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून हे बारीक करून घेतलं आहे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या. तर छान बारीक करून घेतलं आहे. तर इथे तेल तपल्यानंतर मी इथे हे
एका लकी मस्त.
शेंगदाण्याचं बारीक केलेलं होतं ते आमटीचं, ते टाकून घेणार आहे आणि थोडं इथे चमच्याच्या साहाय्याने फिरून घेणार आहे,
थोडंसं राहतं.
म्हणजे असं परतून घेणार आहे.
अरे वा, हुशार झाली का तू?
तर पाणी टाकून मी येथे छान परतून घेतलेलं आहे.
पाणी टाकलं तर हा एवढं धुवून घेते. एक टाक, एक टाक. मिरची नाही टाकली का त्याच्यात?
कशा याच्यात टाकली मिरची, त्यात बी टाकली एक दोन.
असं
तर श्रेयाला खूप भूक लागली होती. येथे दिवसभर खाणं सुरूच होतं, पण पोळीचा आणि भाजी फराळाचा फरकच असतो.
म्हणजे त्याच्यात धुवून घ्यायची थोडी.
बस तिकडं झालं.
आणि आपलं दुकानात ठेवायला त्याच्यानंतर
पाय चांगले धुवून काढा, वर करा पॅन्ट, तिथं ओललंय हो.
तर इथे मी
बाहेर पाणी साचलं.
पाणी टाकून घेतलं आहे आणि थोडं पातळच ठेवलं आहे आमटीमुळं, जास्त घटसर नाही ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता खूप छान हे केलं आहे मी आमटी आणि छान उकळी येऊ द्यायची आहे त्याला, जास्त घटसर पण नाही चांगलं लागत भगरीच्या भातासोबत, थोडी पातळच पाहिजे. थोडं घटसर वाटू लागलं तर मग मी आणखी त्यामध्ये पाणी ॲड केलं.
आणि इथे मी ओट्यावरच आवरून घेतला आहे आणि आणखी गॅस पुसून घेतला आहे. आमटीची शितोडी उडाली त्यावरती तर, आणि छान पुसून घेतला आहे ओटा. आणखी स्वयंपाक झाल्यानंतर आणखीन तर करतच असते मी साफ, पण तात्पुरता पाणी सांडलेलं ते पुसून घेतलं आणि हात धुवून घेतले. आणि इथे आपल्या भगरीचा भात तयार झाला आहे. तर खूप छान भात झाला आहे मऊसूत. आमटी होईपर्यंत तसंच झाकून ठेवला आहे मी आणि नंतर इथे झाला आहे तयार भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. आणि इथे मी आणि फराळाचं करायला घेतलं. आमटीसुद्धा खूप टेस्टी झाली आहे चवीला. तर इथे आम्ही तिघांचा फराळ चालू आहे. तर सबस्क्राईब.